अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या विशेष मदत पॅकेजमधून चांदूर रेल्वे व धामणगाव रेल्वे तालुका वगळण्यात आल्याने या दोन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. काँग्रेस पक्षाकडून या निर्णयाच्या निषेधार्थ तहसील कार्यालयावर ठिय्या आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनानुसार अतिवृष्टीमुळे शेतातील सर्व प्रकारच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सोयाबीनला शेंगा देखील राहिलेल्या नाहीत. शेतकरी अडचणीत सापडले असताना धामणगाव रेल्वे व चांदूर रेल्वे तालुका अतिवृष्टीच्या नुकसानीच्या जी आर मधून वगळण्यात आले आहेत. यापूर्वी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीबाबत निवेदन देण्यात आले होते. मात्र कृषी व महसूल विभागाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित ठेवण्याचे काम केले असल्याचे दिसून येत आहे. तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तातडीने योग्य कारवाई करावी, हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी, वरिष्ठ कार्यालयाला सादर करण्यात आलेल्या नुकसानीच्या अहवालाची प्रत उपलब्ध करावी आणि चुकीचा अहवाल सादर करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी या मागण्यांसाठी आज तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी दत्तापूर धामणगाव पोलीस स्टेशनकडून बंदोबस्त पुरवण्यात आला.
त्यामध्ये तुमची चूक अशी झालेली आहे की फक्त पंधरा हजार हेक्टर क्षेत्र बाधित दाखवलं आणि सतरा हजार शेतकरी दाखवलं, म्हणजे कदाचित हजार दोन हजार आपण बाधित क्षेत्र दाखवलं. त्या पाऊण हेक्टरचे बारा कोटी एकोणचाळीस लाख रुपये आम्हाला मिळाले. बारा कोटी एकोणचाळीस लाखामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार तीन हजार पासून तर जास्तीत जास्त खूप नुकसान दाखवलं असेल एखाद्याचं तर सात साडेसात हजाराच्या पैसे त्याला मिळत नाही. आता एकरी दोन पोते तीन पोते जर सोयाबीन, सरकार तिकडे घोषणा काय करते अठरा हजार पाचशे, हा यांचा भ्रम आहे. अठरा हजार पाचशेची मदतच नाही, आठ हजार पाचशेनीच मदत तुम्ही देणार आहे. दहा हजार पाचशे रुपये दहा हजार जे आहे सरकार अतिरिक्त मदत देणार आहे असं म्हणतात, पण आमचा आता आठ ऑगस्ट पर्यंत पावसाची सतत वाट पाहतो. जुलै आणि ऑगस्ट मध्ये तर डेरे तळेगाव निमगाव रस्त्यांवर तुम्ही आताही गेले तर डेरे पडतात. जुन्या काळात आमचे बाप झाले तिथं बसते म्हणून जात नव्हते, म्हणजे अख्खा माणूसच डेऱ्यात चालत होता, एवढी पानपसंत जमीन. मग ह्या चांगल्या भारी जमिनीची जर दोन या भारतीय जनता पक्षाचे आमदार, भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री यांची ही निष्क्रियता आहे की पहिल्या टप्प्यामध्ये जून ते ऑगस्ट, पुन्हा सांगतो जून ते ऑगस्ट, यामध्ये धामणगाव तालुक्यातल्या फक्त सतरा हजार शेतकऱ्यांना बारा कोटी रुपयाची मदत मिळणार आहे आणि त्याचे दर आहे आठ हजार पाचशे. आत्ता जे परवा मुख्यमंत्र्यांनी पॅकेज जाहीर केलं त्यामध्ये ते असं म्हणतात की अठरा हजार पाचशे देऊ, पण हे खोटं आहे. जी आर मध्ये स्पष्ट आठ हजार पाचशेचाच उल्लेख आहे आणि एकतीस हजार कोटीचं पॅकेज हे शुद्ध धुळफेक आहे. आणि त्यामध्ये Amravati जिल्ह्यातले सहा तालुके आहे, त्यातला चांदूर आणि धामणगाव पूर्णपणे वगळलेला आहे सप्टेंबर महिन्याच्या पावसातला.
जून ते ऑगस्ट मधला जो पाऊस झाला त्याच्यामधल्या धामणगाव तालुक्यातल्या पन्नास हजार शेतकऱ्यांपैकी फक्त सतरा हजार लोकांना मदत मिळणार आहे. आजच भांडणं सुरू झाले, गावातल्या तक्रारी येणं सुरू झाले का भाऊ आमचं नाव नाही त्याच्यात, मग हे होणारच होतं ना. यासाठी पूर्णपणे या भागाचे आमदार आणि या तहसीलचे तहसीलदार हे दोघंच जबाबदार आहे. अहवालच जर गेले नसतील आणि नुकसानच जर दाखवलं नसेल आणि प्रचंड नुकसान झालेलं आहे, एकरी एक पोतं दोन पोत्याच्यावर सोयाबीन व्हायला तयार नाही, सगळ्या शेंगा पोचट आहेत, फुटत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन, कापूस आणि तूर पूर्णपणे जळून गेलेली आहे. कर्जमाफी तर दूर राहो, पण हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयाची केंद्राची आणि राज्याची मिळून जी मदत आहे, केंद्राची सहा हजार पाचशे आणि दोन हजार रुपये हे टाकणार आहे, दहा हजार रुपये अजून देतो म्हणतात, पण लबाडाचा अवतरण जेवल्याशिवाय खरं नाही. त्याप्रमाणे आम्ही सुरुवातीलाच मोर्चामध्ये सांगितलं होतं की हे पैसे देणार नाहीत, कारण यांच्याजवळ पैसेच नाही. राज्य दहा हजार दहा लाख कोटीनं कर्जबाजारी झालेलं आहे, वर्षाचं दोन लाख कोटीचं व्याज सरकारला भरावं लागत आहे. अशा परिस्थितीत इथले आमदार हे ठेकेदारांचे बिलं घेण्यात आणि त्यांच्याकडून कमिशन घेण्यातच मग्न आहेत. त्यांना शेतकऱ्याची अजिबात चिंता नाही, ते फक्त आपल्या दादा अक्का पच्चीस टक्का यामध्ये मग्न आहेत. आणि हे तुम्ही दाखवा, हे मी म्हणतोय, माझं म्हणणं खोटं असेल तर माझ्यावर मानहानीचा गुन्हा दाखल करा. त्यामुळे इथला संपूर्ण शेतकरी, शेतमजूर, गरीब माणूस, झोपडपट्टीधारक संपूर्ण लोक वाऱ्यावर सोडलेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे आणि त्यासाठी आमदारच जबाबदार आहेत, तहसीलदार नंतर.